श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आपण गेल्या चौदा दिवसापासून शिवलीला अमृत ग्रंथातील भावार्थ कथा बघत होतो आणि खूप छान अशा भावार्थ कथा होत्या. सर्वांनी तुम्ही बघितल्या असेल अशी आशा व्यक्त करते आणि ज्यांनी नाही बघितल्या त्यांनी बघून घ्या. तर अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर ज्या शिवलीला अमृत ग्रंथातील कथा आहेत त्या ग्रंथाच्या आधारेच आहेत, त्यामुळे तुम्हाला बघायला हरकत नाही. ज्यांना पारायण करणं शक्य झालं नाही त्यांनी या कथा नक्की ऐका. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की दोन सप्टेंबरला आहे पिठोरी अमावस्या, आपल्याकडे ज्याला बैल पोळा असं म्हणतात. तर काही म्हणजे दुर्मिळ योग या दिवशी आला आहे, ज तर आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर आईने मुलांसाठी ही पूजा करायची आहे पिठोरी अमावस्येच्या दिवशीची. तर पिठोरी अमावस्येच्या दिवशीची ही पूजा जी आहे ती काय करायचं आहे तर आपल्याला पितरांसाठी करायची आहे. बघा तुम्ही आपल्या घरामध्ये जर सुख शांती नसेल तर पितृ संतुष्ट नसतील तर घरात सुख शांती नसते, म्हणून पितरांसाठी आपल्याला ही पिठोरी अमावस्येची पूजा करायची आहे. या दिवशी मुला मुलींसाठीही आपल्याला व्रत करायचे आहे. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी उपवास करावा आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी नाही केला तरी चालेल. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, पितृतर्पण करायचं आहे. आता पितृतर्पण कसं करायचं तर पा तांब्यामध्ये तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये काळे तीळ टाकून हाताच्या अंगठ्याने ते पाणी दक्षिणेकडे तोंड करून सोडायचं आहे. तर हे अशा पद्धतीने आपल्याला पितृतर्पण या दिवशी करायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी चौसष्ट योगिनीची पूजा केली जाते. तर या दोन पूजा आपल्याला या दिवशी करायच्या आहेत. तर पुरणाचे दिवे करायचे आहे. आता आपण पोळ्याला पुरण करतोच, आपल्या भागामध्ये बैलपोळा या दिवशी असतो, पिठोरी अमावस्येच्या दिवशी बैलपोळा असतो. या दिवशी आपण पुरणाच्या पोळीचा नैवेद्य आपल्या ब बळीराजासाठी करत असतो. तर काय करायचं आहे, पुरणाचे दिवे करायचे किंवा ज्यांना शक्य नाही त्यांनी तिळाचे दिवे करा आणि आपल्या मुलांना संध्याकाळी ओवाळा. त्या दिव्याने आपल्याला आपल्या मुलांना ओवाळायचं आहे. याने काय होईल तर पितरांनाही शांती मिळेल आणि मुलांना दीर्घ आयुष्य संस्कार लाभतील. तर या दिवशी चौसष्ट योगिनीची पूजा केली जाते. आता पूर्वी काय करायचे तर पिठाचे जे गोळे आहेत त्याची चौसष्ट गोळ्यांची पूजा करायची. बघा आता काहींना माहीत असेल किंवा काहींना नसेल. आपण जेव्हा बैल आपले बैल म्हणजे आपले वडील भाऊ पूर्वी लहान असताना जेव्हा बैल गावातून वेशीतून हनुमंतरायाचे दर्शन करून घेऊन यायचे तेव्हा आपल्या आजीने आईने एका सतरंजीवर गव्हाची रास मांडलेली असायची आणि त्यावर असे पिठाचे गोळे केलेले असायचे. तेव्हा त्याचा अर्थ कळत नव्हता, परंतु गुरुमाऊलीच्या या संप्रदायात आल्यानंतर आता त्याचा अर्थ कळायला लागला की ते चौसष्ट योगिनीची पूजा त्या दिवशी केली जाते. तर आता त्याचं म्हणजे आता पिठाचे गोळे करणं कमी झालं आहे, आता सुपारीची पूजा करतात. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी तामणा म्हणजे म्हणजे देवाच्या ताटामध्ये तांदूळ किंवा गहू ठेवून त्यावर चौसष्ट सुपाऱ्यांची पूजा आपल्याला त्या दिवशी करायची आहे, पिठोरी अमावस्येच्या दिवशी. असं म्हटलं जातं की या दिवशी पार्वतीने इंद्रदेवाच्या पत्नीला पिठोरी व्रताची कहाणी सांगितली. आता ही पिठोरी व्रताची कहाणी मी आपणासोबत जर त्या दिवशी शक्य झालं तर नक्की शेअर करेल. तर या दिवशी आपल्याला ही कहाणी पण वाचायची आहे, व्रत पण करायचं आहे आणि संध्याकाळी या व्रताची सांगताही करायचं आहे. ज्यांचे मुलं जगत नाही त्यांनी हे व्रत नक्की करायचे आहे. त्याचप्रमाणे पूर्णाची आरती शिवमंदिरात जाऊन करायची आहे. शिवमंदिरामध्ये आपल्याला मिठाई अर्पण करायची आहे, तीन कणकेचे दिवे अर्पण करायचे आहे. याने काय होईल तर ज्यांची मुलं वाचत नसतील, ज्यांचा सतत गर्भपात होत असेल त्यांनाही याचं फळ मिळेल. तर काय करायचं आहे की बैल पोळ्याच्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा व्यंकटेश स्तोत्राचं पठण आपल्याला करायचं आहे. तर या दोन्हीपैकी कोणतंही केलं तरी चालेल. त्याचप्रमाणे या दिवशी शनी वक्री आहे, तर ज्यांना शनी आहे, ज्यांना साडेसातीचा राहू केतूचा त्रास आहे त्यांनी काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. आणि गंगा स्नान करायला ज्यांना शक्य आहे त्यांनी पिठोरी अमावस्येच्या दिवशी गंगा स्नान करायला. आता प्रत्येकाला गंगा नदी मिळेल न मिळेल, त्यामुळे काय करायचं, घरामध्येही आपल्या गंगाजल उपलब्ध असतं. आपण जेव्हा तीर्थाला जातो तेव्हा गंगाजल घेऊन येत असतो, त्यामुळे गंगाजल आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ केली तरीही चालेल. तर अशी ही पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. तर ही पिठोरी अमावस्या श्रावणी अमावस्या म्हणजे श्रावण या दिवशी संपणार आहे. तर ही पिठोरी अमावस्या दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटाने सुरू होते आणि तीन सप्टेंबरला चार चोवीसला ती संपणार आहे. या दिवशी शक्यतो ज्यांना जमेल त्यांनी पांढरे वस्त्र धारण करा आणि ही पूजा नक्की करा. तुमच्या घरात सुख समाधान भरभराट सर्व काही घेऊन येईल ही पिठोरी अमावस्या. तर आतापर्यंत ज्यांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.